मग आता आमदारनी पण आता 20-2 हजार कोटी निधी आणलाय की.
गेला कुठं?
मग विचारलं नाही तुम्ही?
कोण विचारायचं? कागदोपत्री निधी येतोय का कुठे येतोय काय माहीत आहे कोणाला?
2,500 कोटी 2,000 कोटी म्हणतात.
मग कुठे गेले तर आम्हाला काहीच माहीत नाही.
माहीत पाहिजे की तुम्ही विचारायला पाहिजे, मतदार आहे की तुम्ही यातलं.
हा,
प्रणितीताई शिंदेचं साधा आमच्या गावात काँग्रेसचा माणूस सुद्धा नव्हता, पण निम्म्याच्या पुढं आमचं गाव काँग्रेसच्या पुढे गेलं.
बर, नाही तो हां
आहे तर कोण मग का मतं गेली मला सांगा. लोकमतावर आहे, पुढाऱ्यावर नाही. पुढारी कुठं जरी गेला तर फिरायचा म्हणते ते आता.
हां
हां, लोकमत का तुम्ही उद्या काय बी करत शिरचाल, तुमच्या मागं कोण येणार आहे उद्या?
शासनाचा निधी आलेला कोणाला माहीत होत नाही. येतोय 5 कोटी 2 कोटी जातोय कुठे?
बर, मग नाव काय?
बाळासाहेब नामदे.
नामदेव. सगळी नामदेव कंपनी इकडेच आहे का?
हा,
बर, काय वाटतंय रस्ता मुरमीकरण चालू आहे आता, कुणी केलाय?
एक ना राजू खरे.
बर, आमदार?
नाही, आमदारनं काहीच केलं नाही.
अहो ते आमदार, आता आमदार तुम्ही जायला पाहिजे इकडे. राजू खरेकडे काय आहे?
विचारायचं कोणाची ताकद आहे तेवढी?
नाही का?
आणलेला निधी कुठे खर्चला?
बर, मग सामान्य नागरिक म्हणून, मतदार म्हणून आता काय तुम्ही मतदान तर हां
अशी परिस्थिती आहे. मतदार म्हणून एकच राजू खरे, ओनली वन.
माझं वय जवळजवळ 70 वय आहे आता.
हां हां
70 वयातनं आज मितीला हे ते काळेसाहेब आले सातारचे.
हां
त्या माणसानं ज्यावेळेस थोडं चिकुल होतं त्यावेळेस रस्ता भरला आहे, त्याच्यावर अजून कोण आला नाही. त्याच्यावर हे राजू खरेनं आम्हाला रस्ता भरून दिला. आम्ही आमदारकडे 100 वेळा गेलो, या राजन पाटलाकडे सुद्धा.
बर
हां, आम्हाला डांबरी सिमेंटचा रस्ता करून देतो म्हणलाय आम्हाला खंडोबाच्या देवळात मंदिरात.
बर, नाही नाही, पण ते राजन पाटील झाले हे म्हणजे आता पण आता चालूला आमदार यशवंत माने आहेत.
हां, अहो कुठला बी आमदार काय कोणी आमच्यापर्यंत आलेला नाही.
बर
तर 100% आमदार झालं म्हणून मी आत्ताच तुमचा त्यांचा विजय घोषित करतो.
बर,
त्यांनी फक्त शरद पवार गटात किंवा उद्धव ठाकरे गटात प्रवेश करू द्या, 100% आमदार झालं.
हां, कशावरून म्हणताय?
अहो
सांगा, ज्या माणसानं रस्ता करून दिला त्या माणसाला कशी विसरतील मला सांगा लोक तुम्ही. आम्ही काय मत कोणाला तर टाकतोय, आजपर्यंत टाकलंय, हो आजपर्यंत मत टाकलंय, पण आज ज्या माणसाने विकास केलाय त्या माणसाला आम्ही आयुष्यभर विसरणार नाही.
बर बर, हां हां बर, येणाऱ्या विधानसभेला काय होईल?
काय नाही, मोहोळ तालुका 75% राजू खरे मागं आत्ता सध्या उभा आहे, वादळच आहे ती.
आता आम्ही ज्यांना रस्ता केला त्याला सहकार्य करणार.
बर बर.
कोण का उमेदवार असं नाही. हां.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या मोहोळ तालुक्यातील पाटकुल या गावातील असलेल्या जुना तारापूर या रस्त्यावर असलेल्या लोकांना येण्या जाण्यासाठी या रस्त्यावरून अनेक दुःख यातना भोगले असतील किंवा भोगते असतील. आता माझ्या पाठीमागे आणि पुढे जो मुर्मीकरणाचा रस्ता बनवला जातोय तो म्हणजे उद्योजक राजू खरे यांच्या स्वखर्चातून बनवला जातोय. याचं विशेष वाटून असं राहतं की राजू खरे यांनी मोहोळ मतदारसंघामध्ये रस्ता बनवायचा तरी किती आणि तेही स्वखर्चातून.
मग कधी या मतदारसंघातील रस्त्यांसाठी आणि अन्य गोष्टींसाठी 16 कोटीहून अधिक निधी आणून लोकांचे अनेक प्रश्न सोडवले असल्याचं देखील पाहावयास मिळालं. अगदी कालच या तालुक्याचे आमदार यशवंत माने यांनी देखील या मोहोळ मतदारसंघामध्ये 2000 कोटीहून अधिक निधी उपलब्ध झाला, मग तालुक्यातील रस्त्याची परिस्थिती नक्की बदलली असती. असो, ज्याच्या त्याच्या मुखातून गोडवाणी बाहेर पडत असतातच, शेवटी हे राजकारण आहे असंच म्हटलं जातं आहे. जर एवढ्या मोठ्या कोट्यावधी रुपयांचा निधी खरंच तालुक्याला आला असता तर तालुक्याचं चित्र असं म्हणण्यापेक्षा त्याचं रूपच पालटलं गेलं असतं. मग राजू खरे यांना देखील स्वखर्चातून रस्ते करण्याची गरजच भासली नसती किंवा त्यांना निधी देखील खेचून आणत रस्त्यासाठी झगडावं लागण्याची परिस्थिती कदाचित नसली असती. आता या माझ्यासोबत या भागातील काही शेतकरी बांधव आहेत आणि आपण त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊया की आधी ह्या रस्त्याची किती वर्षापूर्वीची रस्त्याची परिस्थिती कशी होती यापूर्वी आणि आता कशी आहे. नाव काय आपलं?
मल्हारी विश्वनाथ नामदे, राहणार पाटकूल, माजी ग्रामपंचायत सदस्य, 2000 सदस्य.
माजी ग्रामपंचायत सदस्य आहे का?
हां, 2005 ते 10.
कधी कुठल्या साली होता? 2005 ते 10. मग तुमच्या कार्यकाळात केलं नाही तुम्ही रस्ता?
झालाच नाही. करतो करतो म्हणली सगळ्यांनी, काय केलंच नाही.
ग्रामपंचायत सदस्य होता की तुम्ही?
होतो पण केलं नाही ना.
कोणी केला नाही?
सत्ता नव्हती आमच्या हातात, सदस्य होतो. हां, त्यावेळेस सुनील सातपुते आणि काटे मॅडम.
बर, कोणाची होती सत्ता त्यावेळी? बर, मग गे रस्त्यासाठी कुणाकडे गेला नाही तुम्ही या रस्त्यात?
हां, गेलतो की आमदारकडे गेलतो, राजन मालकाकडे हे ते, पण त्यावेळेस झालं नाही. करतो म्हणजे ना.
आमदार कोण आहे?
हां, आता यशवंत माने.
आमदार कोण? बर, मग यशवंत मानेकडे गेला ना तुम्ही?
हां, गेलतो की आम्ही.
काय म्हटले मग?
काय करू म्हणते नुसतं.
बर,
हां, मग आता हे माझा चुलत भाऊच आहे गणेश नामदे.
हां, बर,
हां, मग आम्ही सगळेजण ह्या रस्त्याचे सगळे शेतकरी गेलतो आम्ही त्याच्याकडे, राजू खरेकडे.
राजू खरेंकडे. बर
हां, मग त्याने आपलं दिलं आपलं हे मुरुम टाकून.
बर, किती वर्षापासून रस्ता होता असा?
हां,
ते
जवळजवळ 20 वर्ष, 20 ते 25.
कुणी लक्ष दिलं नाही?
नाही दिलं नाही.
किती लोक येऊन जाऊन करतात?
साधारण ह्या रोडचे सगळे शेतकरी येतील.
किती आहे ती?
साधारण असे आहे ते सगळे त्या कॅनलपासून.
100-500.
हां,
बर, तरी बी रस्ता झाला नाही, कुणी केला नाही म्हणावं.
झालाच नाही.
मग हे आता तर चालू जे आमदार म्हणतात की आम्ही 2500 कोटीचा 2000 कोटीचा निधी आणला आहे, हे केला.
मग कुठं दिला? ह्या रस्त्याला तर नाहीच दिला, काहीच दिलं नाही.
बर, मग बाकीचे रस्ते केले तर नाही तुमच्या भागातले?
हां, केल्याच तरी त्या साईडला केलेच काय काय ठिकाणी.
कुठल्या साईडचं?
चिंचोली रोडला चालू आहे काम, पुन्हा का त्या सारळ रोड केला आहे थोडा.
किती केले किती केले किती केले? थोडा, मग सगळा झाला नाही?
हां, 1 किलोमीटर केलं आहे. हां, सगळा नाही अजून.
मग सगळा झाला नाही. मग ही 2500 कोटी 2000 कोटी म्हणतात,
मग कुठे गेले तर आम्हाला काहीच माहीत नाही ना.
माहीत पाहिजे की तुम्ही विचारायला पाहिजे, मतदार आहे की तुम्ही याचा, मग विचारायला गेला ना तुम्ही?
हां, आहे. हा, कोणती त्या टायमाला नसते ते, आपण सारखं पळून कसं चालायचं?
बर,
आपली शेती बघायचं का आपलं पोट पाणी बघायचं का त्यांच्याच मागं लागायचं.
मग आता रस्त्यासंदर्भात इकडे गेलता तुम्ही, आता इकडे राजू खरेकडे गेलता, मग
हां, मग गेलो की मग गेलो आता, मग नो झालं आता काय ना काय झालं तर जाण्या येण्यासाठी तर झालं.
बर. किती वेळा गेलतो राजू खरेकडे?
2-3 वेळा गेलो.
दोन तीन वेळा. दोन तीन वेळा रस्ता करून दिला लगेच.
होय, चालू आहे चालू आहे चालू आहे, खेपा चालूच आहे आता.
चालू आहे मुरमी करणार. कसं वाटतंय माझे येणाऱ्या काही निवडणुका असतील, हे असतील, काय वाटतंय?
काय आता आम्ही ज्यांना रस्ता केला त्याला सहकार्य करणार, कोण का उमेदवार असं नाही.
बर बर, ठीक आहे सगळं.
हां, आम्ही एका शिक्यानं आम्ही ह्या बाजूला सगळे मतदार आहेत.
बर.
हां,
आणि त्यावेळेस काय असं 1000 2000 देतो म्हणले म्हणलं कोणतं?
नाही नाही, तसं नाही, किती बी देऊ द्या.
हां,
हां
नाही.
हां.
बर. काय मामा नाव काय?
बाळासाहेब नामदे.
नामदेव. सगळी नामदेव कंपनी इकडेच आहे का?
हा,
बर. काय वाटतंय रस्ता मुरमीकरण चालू आहे आता, कोणी केलाय?
एक ना राजू खरे.
बर. आमदार?
नाही, आमदारनं काहीच केलं नाही.
अहो ते आमदार, आता आमदार तुम्ही जायला पाहिजे इकडे. राजू खरेकडे काय आहे
कामाचा माणूस आहे तो.
का? कशावरनं?
बिगर पदाचं एवढे काम केलं मोठे त्यांनी.
बर.
संभाव्य उमेदवार आहे नुसता मोहोळ तालुक्याचा, तरी एवढे काम आहे.
हां हां.
आणि सत्ता बघून 50 वर्ष कोणी काही केलं नाही रस्त्याला.
बर.
अशी आत्ताची परिस्थिती आहे.
हां
येणारी विधानसभा ही राजू खरेची अस्तित्व लढाई आहे आणि त्यासाठी ह्या भागातील शेतकरी प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचं काम करतील.
हां. बर. मग ज्या त्या भागात राजू खरे राजू खरे म्हणते, आता राजू खरे तर काय कुठला पक्ष काय शिंदे गट आहे म्हणते ते म्हणते.
स्वबळावर सगळं नेतृत्व चालू आहे, स्वखर्चातून चालू आहे हे सगळं.
बर.
त्यामुळे राजू खरेचं नाव होणार.
मग आता आमदार बी आता
शासनाचा निधी आलेला कोणाला माहीत होत नाही. येतोय 5 कोटी 2 कोटी, जातोय कुठं,
बर. मग आता आमदारनी पण आता 20-2 हजार कोटी निधी आणलाय की,
गेला कुठं,
मग विचारलं नाही तुम्ही?
कोण विचारायचं? कागदोपत्री निधी येतोय का कुठे येतोय काय माहीत आहे कोणाला? शेतकऱ्यालाच माहीत.
बर.
हां, आणि विचारायचं कोणा ताकद आहे एवढी, आणलेला निधी कुठे खर्चला, अशी परिस्थिती आहे.
नाही का? बर. मग सामान्य नागरिक म्हणून, मतदार म्हणून आता काय तुम्ही मतदान तर हां
मतदार म्हणून एकच राजू खरे ओनली वन.
हां.
ज्यानं रस्ता 50 वर्षाची केली करण्यासाठी सहकार्य केलं,
बरं, ह्याच्या अगोदर बी ती इकडं राजू खरेंनी स्वखर्चातून रस्ता दिलता ह्या भागात.
दिलाय दिलाय. ही दुसरा टप्पा चालू आहे.
बर बर.
पहिला टप्पा झाला आहे, ही दुसरा टप्पा.
मग या भागातले पाटकुल भागातले रस्ते झालेच नाहीत का मग कधी?
अजून रस्ताच नाही. तुम्हाला सांगतो, ह्या भागातलं दूधवाला असेल, ऊस असेल, केळे, पपई, शेतकरी आतोनात हाल आहेत.
बर. हां
शाळेला जाणारे विद्यार्थी असतील, पावसाळ्यात पेशंट असेल, परिस्थिती नाही, इथून जाण्याची परिस्थिती नव्हती.
हां हां. बरं. किती माणसं आहेत घरात तुमचे?
एक एक चार आहे.
किती आहेत? 4 आहेत. बरं. येणाऱ्या विधानसभेला काय होईल?
काय नाही, मोहोळ तालुका 75% राजू खरे मागं आत्ता सध्या उभा आहे. वादळच आहे ती.
म्हणजे कोण दिसत नाहीत की आता राजू खरे राजू खरे म्हणतात, पण कोण दिसत नाहीत की आता कोण?
अहो तुम्ही बघा की सध्या वादळ काय आहे, भेटीगाठी आहे, संपर्क.
हां हां हां.
असं आहे.
मग आता गेले गतवेळी आमदार बी आता उभा राहणार आहेत यावेळी आता यशवंत माने.
कोणीही उभा राहू द्या, मोहोळ तालुक्याचा आमदार व्हायला लय मतं लागत नाही, एक 50,000 मतदान लय झालं आता.
हां. बर.
दुरेगी लागू ना तिरेगी लागू द्या, कामाचा माणूस सर्वसामान्याला गेले की भेट,
हां. बर.
बाहेर जाऊन नंबर नाही कोणापाशी बसायला.
आता ते शिंदे गटात आहेत की आता राजू खरे आता?
असू दे, आता सध्या शिंदे गटात असू दे नाही तर महायुतीत असू द्या, ज्या वेळेला ह्या मोहोळ तालुक्याला शरद पवारांना जर त्यांनी प्रवेश केला शरद पवारच्या पक्षात तर 100% आमदार झालं म्हणून मी आत्ताच तुमचा त्यांचा विजय घोषित करतो.
हां. हां. बर. बर.
त्यांनी फक्त शरद पवार गटात किंवा उद्धव ठाकरे गटात प्रवेश करू द्या, 100% आमदार झालं.
हां. कशावरून म्हणताय?
अहो एवढी ताकदच आहे ह्या मतदारसंघात, वादळच तसं लोक भावनिक झाले, ती गद्दाराला मतदान नाही.
बर.
आता त्यांनी कसं आहे तिथं होते, पण त्यांना कळलं आहे जनतेची निष्ठा नाळ, त्यामुळे त्यांनी कामं चालू केले स्वतः ह्याच्यातून.
हां. बर. म्हणजे राजू खरे यांनी उद्धव ठाकरे गटात जावं किंवा शरद पवार गटात जावं असं तुमचं वैयक्तिक मत आहे.
दोन्हीपैकी कोणत्याही गटात जाऊ द्या,
बर. जातील का?
जातील की, तेवढा कल जनतेचा लक्षात येतो ना त्यांच्या.
बर.
असं आहे, लोकच त्या वादळच तसं आहे.
बर. आता नागरिक आहे तिथं, ज्येष्ठ नागरिक, आबा काय काय म्हणतात हे शिंदे गटात आता राजू खरे आता आता तर म्हणतात त्यांनी उद्धव ठाकरे गटात जावं, कशासाठी जावं?
काय आता ती तिच्या हे हे आहे आता.
बर, तुम्हाला काय वाटतंय?
गेलेलं चांगलंच आहे हो. काय म्हणजे गेलं तर अहो असली कामं केली ती म्हणजे चांगलंच आहे. ही कामं असं कामं करणाराच माणूस पाहिजे, कामं करणारा अवश्यच निवडून देणार आहेत लोक.
बर.
त्यांना काय, अहो आम्ही हजार वेळा, माझं वय जवळजवळ 70 वय आहे आता, 70 वयातनं आज मितीला हे ते काळेसाहेब आले सातारचे, त्या माणसानं ज्यावेळेस थोडं चिखल होतं त्यावेळेस रस्ता भरला आहे, त्याच्यावर अजून कोण आलं नाही, त्याच्यावर हे राजू खरेनं आम्हाला रस्ता भरून दिला.
हां हां. हां.
आमची पोरंसुद्धा शाळेला जाता येत नव्हतं.
चिखलामुळं.
हां, अहो रात्रीच्याला जर काय कुणाला जीवाला आलं किंवा काय आलं तर कुणाला जाता येत नव्हतं.
हां.
काय काय टायमाला लोकांनी खांद्यावर नेलं या.
बर.
हां,
मग तुम्ही आता जाब कुणाला विचारलं नाही का तुम्ही?
कुणाला विचारणार आम्ही जातो कुठून, पोचतोय कुठवर आम्ही, आमचं कोण विचार करतोय हो?
मग तुमच्यापर्यंत कोण आले का नाही ते आतापर्यंत?
नाहीच कोण आलं तर आम्ही कुणा विचार कसं करायचा, कोण येत आहे आमच्यापर्यंत?
बर. बर.
अहो आम्ही आमदारकडे 100 वेळा गेलो या राजन पाटलाकडे सुद्धा.
बर.
हां, आम्हाला डांबरी सिमेंटचा रस्ता करून देतो म्हणलाय आम्हाला खंडोबाच्या देवळात मंदिरात.
बर.
हां,
नाही नाही, पण ते राजन पाटील झाले हे आता पण आता चालूला आमदार यशवंत माने आहेत.
अहो कुठला बी आमदार काय कोणी आमच्यापर्यंत आलेलं नाही.
बर.
हां,
हे तुमच्या बोलण्यातून एक जरा रागच व्यक्त व्हायला लागलाय जरा.
रागाचं काय नाही बाबा, रागाचं काय, माझं भाषाच तशी आहे, <laughs> माझा स्वभावच तसा आहे, माझं बोलणंच तसं आहे.
बर बर बर. हां हां हां.
रागाचं काय, आपले काय त्यांचं भांडण नाही काय.
नाही म्हणजे या आता एवढा रस्ता आता हे राजू खरेन दिला एकंदरीत, आता आहे लोक आहेत का राजू खरेंच्या पाठीमागं?
हं. हो, अवश्य देणार घेऊ, अवश्य देणार.
हां
कारण का ह्या रस्त्यावर अजून ग्रामपंचायतनं सुद्धा एक टेलर टाकला नाही.
हां बर बर
हो, तर मला सांगा, ज्या माणसानं रस्ता करून दिला त्या माणसाला कशी इसरतील मला सांगा लोक तुम्ही. आम्ही काय मत कुणाला तर टाकतोय, आजपर्यंत टाकलंय.
बर बर हां हां
हो, आजपर्यंत मत टाकलंय, पण आज ज्या माणसाने विकास केलाय त्या माणसाला आम्ही आयुष्यभर विसरणार नाही.
बर.
हां
देतील का लोक साथ देतील का आता मोहोळ तालुक्यातनं?
हा, अवश्य देणार, अवश्य देणार, त्यात प्रश्नच नाही.
बर.
हां, चालू वर्षीच मी तुम्हाला सांगतो, आता ह्या खासदारकीचंच सगळं तालुक्यातलं पुढारी एकीकडे गेलं आणि मतदार सगळं एकीकडे गेलं.
मग त्याने हां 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 ऐकलं नाही की आता 64,000 65.
अहो तुम्ही मला सांगा, एक मला सांगा, ह्या प्रणितीताई शिंदेचं साधा आमच्या गावात काँग्रेसचा माणूससुद्धा नव्हता, पण निम्म्याच्या पुढं आमचं गाव काँग्रेसच्या पुढे गेलं.
बर बर. मग ते 64,000 65,000 लीड गेले मोहोळ तालुक्यात, कधी घडलं नाही असं.
हा, मग कसं गेलं मग मला सांगा, या तालुक्यात त्यांचं कोण आहे तर काँग्रेसचं पुढारी
नाही मोहोळ तालुक्यात नाही तो कोण.
आहे तर कोण?
हां
मग का मतं गेली मला सांगा. लोकमतावर आहे, पुढाऱ्यावर नाही. पुढारी कुठं जरी गेलं तर फिरायला म्हणते ते आता.
हां
हां, लोकमत का तुम्ही उद्या काय बी करत शिरचाल, तुमच्या मागं कोण येणार आहे उद्या?
बर.
हां, कोण येणार मला सांगा की. अहो, ज्यानं कार्य केलं, ज्यानं रस्तं केलं, ज्यानं चांगलं केलं, आम्हाला जायला वाट नव्हती. आज माझं वय 70 आहे. हो, मला ह्या रस्त्यावरनं कधी तुम्हाला सांगतो, कधी सायकल किंवा नीट ही जात नव्हती.
हां बर.
आज त्या माणसानं पदर सहखर्चानं करून दिलेला आहे. मग त्या माणसाला कशी इसरते मला सांगा तुम्ही.
आहेत का असे घडले का कधी तुमच्या काळात, आता आत्तापर्यंतच्या काळामध्ये सो खर्चातनं रस्ता तुमच्या भागात?
नाही नाही, कधीच नाही म्हणतो. कुणीच काय केलं केलं फक्त एवढे काळे साहेबानं.
बर.
हां, त्या माणसानं तेवढा एक बार भरलाय रस्ता, नाहीतर अजून त्याने बी सहखर्चानं भरलेला आहे, कुणी त्याला रुपया दिलेला नाही.
हां बर.
मी हां, त्यात आता आहे माणूस मुंबईचा.
नाही नाही, नेत्यांपैकी कोणी केले का?
नाही नाही नाही, त्यापैकी कुणीच काय केलेलं नाही.
हां
हां, नाही नाही, काय नाही केलं.
बर.
हां,
काय होईल चित्र यंदा आता लोकसभे विधानसभेला?
आता हे बघा, पुढचं मी लोकांचं लोकमताचं काय सांगू, आमच्या ह्या रस्त्यावरची तर एका शिक्क्यानं सगळी लोक मतं देणार आहे ते.
बर.
हां, इथं आमच्या आहे ते जवळजवळ 2-1 हजार मतदान असेल ह्या रस्त्यावरचं.
किती आहेत इकडं लोक, किती आहेत तुमच्या गावात इकडल्या?
होय, हां, 2000 आहे पुढंच आहे, पण कमी नाही.
बर बर बर
हां, कारण सगळे शेतकरी ह्याच साईडला आहे, तर कॅनल बाग आहे तिकडं आहे जास्त.
बर बर बर.
हां,
होय होय होय.
म्हणजे त्यांनी आज ह्या भागातनं रस्ता केला म्हणजे आज शेतकऱ्याचं लय कल्याण केलं आहे त्यांनी. हो, नाही तर रस्त्यावरनं गाड्या, जनावरं, माणसं देखील कामाला मिळत नव्हते, आम्हाला येत नव्हती कोण.
बर बर बर.
चिकुल बघून कोण येतच नव्हतं ना.